नमस्कार मित्रांनो, SHIVSHAMBHU YouTube चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, यावेळेला हे वड्याचे पात्र मित्रांनो फुल भरून चालले आहे. तर मित्रांनो, या वडे वड्याच्या पात्राच्या जीवावर आमची शेती असते. तरी यावेळेला आम्हाला या पिकाला मका, ऊस, बाजरी या पिकाला मित्र मित्रांनो पाणी आता कमी पडणार नाही, का तरी पात्र फुल भरून चालले आहे. त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप आनंद झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वर्षभर पाऊस कमी जास्त झाला तर मित्रांनो या वड्याच्या जीवावर मित्रांनो आपली शेती शेतीला पाणी मिळते, त्यामुळे आपली पिके चांगली येतात. तर मित्रांनो, याचाच आम्हाला शेतकऱ्याला आनंद खूप असतो मित्रांनो. म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ केला की आमच्या गावाच्या मु- शेतकऱ्याला ओढ्यातले पाणी किंवा विहिरीचे पाणी हे मित्रांनो पाण्याची गरज असते आणि पाऊस जर वेळेवर नाही पडला तर मित्रांनो या पाण्याच्या जीवावर मित्रांनो आपली शेती होते. तर मित्रांनो यावेळेला सर्वजण आम्ही खुश आहोत का तर मित्रांनो हे ओढे पात्र भरल्यामुळे आता आम्हाला पाणी कमी पडणार नाही, तर याचा भरपूर आनंद आहे मित्रांनो. मित्रांनो म्हणून नेहमीच मित्रांनो मी आपल्या ब्लॉगमध्ये गावाकडील शेती, पिके, निसर्ग, ओढे पात्र फुल भरले या सर्व गोष्टी मित्रांनो मी आपल्या मित्राला दाखवत असतो. मित्रांनो, हा मी आलो होतो ओढ्याजवळ, मित्रांनो मी आपला ब्लॉग बनवला. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या शेतकरी मित्राला नक्की मित्रांनो सपोर्ट करा आणि आपल्या SHIVSHAMBHU YouTube चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो मला नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी सपोर्ट करून माहिती तुम्हाला सर्व माहिती आणि व्हिडिओ मी तुम्हाला टाकत राहील मित्रांनो. यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा एवढी मित्रांनो विनंती करतो आणि आपल्या मित्राला सपोर्ट करा. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.